इथे आत्ता कुर्ता काढलाय बॅग. तर मी आता छान रेडी झालेली आहे. गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या Kokan family in U S A ह्या चॅनलवर. तर आज आहे Vatpournima. सगळ्यांना Vatpournima च्या खूप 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 शुभेच्छा. तर आता वाजले सकाळचे सेवन थर्टी आणि भुवी आता गेली स्कूलला. अजून इथे समर वॅकेशन लागल्या नाही आहेत. काय काय स्कूलला समर वॅकेशन लागले आहेत, पण काय काय स्कूलला नाही लागल्या आहेत. सो चला आता मी तुम्हाला दाखवते की मी आज अमेरिकेमध्ये Vatpournima जी आहे ती कशी साजरी करते ती. वातावरण आहे खूप छान आहे, प्लेझेंट आहे, सकाळी सकाळीच छान वाटतं. सो चला आता मी माझ्या पुढच्या रुटीनला सुरुवात करते, कारण Vatpournima चा जो मुहूर्त आहे तो आहे साडे अकरा ते दीड आणि आज अनिकेतचं पण ऑफिसचं खूप जास्त काम आहे, त्यामुळे ते काही सुट्टी वगैरे नाही घेऊ शकले. कॉल वगैरे कंटिन्यू कॉल आहेत त्यांचे. आणि त्यानंतर आम्हाला भुवीचा आज स्कूलचा लास्ट डे आहे, म्हणजे आजपासून सुट्ट्या चालू होत आहेत, त्यामुळे आम्हाला स्कूलला पण जायचं आहे. ते बघूया कसं सगळं शक्य होतं ते. हा नो टी व्ही. स्कूलला जाणं, अनिकेतचं ऑफिस, माझी Vatpournima, हे सगळं कसं मॅनेज होतं ते बघूया. त्यामुळे मग मी आज सकाळपासूनच तर सगळ्या कामाला सुरुवात करते. तर घरात सगळा पसारा झालेला आहे, कारण सकाळी सकाळीच खूप धावपळ होते. आणि अनिका पण रोज सकाळी आम्ही बेडवरनं उठलो की अनिका पण उठते, त्याच्यामुळे खूपच जास्त धावपळ होते. आणि तर आता चला हा सगळा पटापट पसारा आवरते. ऍक्च्युली काल आम्हाला रात्री एका इंडियन स्टोअरला जावं लागलं, कारण मला विड्याचं पान मिळालं नव्हतं, त्यामुळे पण आम्हाला काही तिथे जाऊन पण पान नाही मिळालं. तर हे सामान आणलेलं ते तिथेच राहिलंय, ते आता पटकन ठेवते. त्यानंतर हा नारळ पण घेऊन आलेली. आणि इथे आपण म्हणजे आमच्या इथे असं किशी नसलेला जो नारळ असतो वरचं हे तर ते आमच्याकडे अशुभ मानतात, पण आता इथे तर काही ऑप्शन नसतो, इथे असेच नारळ मिळतात, सो असेच वापरावे लागतात. तर पहिल्यांदा हे सामान जे आहे ते ठेवते, खाऊच आहे. अनिकाच्या समोर जर असं केलं ना, अनिका लगेच विचारणार, मम्मा काय झालं. पीनट होते ते खाली एक ग्रॉसरी बॉक्स ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये मी अर्ध्या जेव्हा एक मोठा ग्रॉसरी बॉक्स आतमध्ये ठेवते आणि जे हाफ म्हणजे जे फोडलेले असतात ते मग रबर लावून इथे ठेवते, म्हणजे ते आधी संपवते नंतर मग आतमधले काढते. आणि हा आहे आमचा खाऊचा डबा, त्याच्यामध्ये खाऊ भरून ठेवला.
का तर माझं आता पूर्ण घर आवरून झालंय, लादी पुसून झाडू वगैरे सगळं मारून झालंय. आणि आता मी करते दुपारच्या जेवणाची तयारी. दुपारच्या जेवणामध्ये बनवायचं आहे ए दुपारच्या जेवणामध्ये बनवायचं आहे खिचडी. आणि माझा तर उपवास आहे, तर मुलांसाठी खिचडी बनवते. मुलांसाठी आणि अनिकेतसाठी खिचडी बनवते. फोडणीला खिचडी इथे फोडणीला घालते आणि आता इथे करते देवाची भांडी घासून घेते. सो आत्ता माझी घरातली सगळी कामं आवरली आणि आत्ता मी घेते देवाची भांडी घासून. जर मी ही काल घेतली असती तर माझा आजचा वेळ वाचला असता, पण असो, पटकन देवाची भांडी घासून घेते. आणि आता मी तुम्हाला इथे खूप फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवते की अनिकेतने वडाचं झाड कसं तयार केलं ते. तर तुम्ही आता इथे बघू शकताय, अनिकेतने एक असं पेपर घेतला आहे, त्याची प्रिंट काढली आहे वडाच्या झाडाची, त्याला एका शेपमध्ये कट करून एक स्टिक लावली आणि झालं आमचं अमेरिकेत वडाचं झाड तयार. आणि ते तुळशीच्या कुंडीमध्ये त्याला असं हे मातीमध्ये ती काठी हे केली, म्हणजे असं छान वड माझा उभा राहिलेला आहे. तर मी आता छान रेडी झालेली आहे आणि आज हिरवी साडी घालतात, तर मी अशी हिरवी साडी घातलेली आहे. आणि आजचा माझा बुक लुक बघू शकता तुम्ही, पूर्ण मराठमोळा लुक केलेला आहे. सो चला आता मी तुम्हाला इथे पूजेची तयारी कशी करते ती दाखवते पटकन. अनिकेतने इथे वडाचं सिम्बॉल, इथे काही वड मिळत नाही तर वडाचं सिम्बॉल प्रतिकृती वडाची इथे तयार केलेली आहे आणि खूप छान प्रिंट काढली आहे, कारण वडाच्या पारंब्या पण आहेत अनिकेत. तर आता मी आधी घेते रांगोळी काढून. ओ व्हाईट रांगोळीच नाही ह्याच्यात. मला काही एवढी छान रांगोळी काढता येत नाही आहे, पण जशी जमेल तशी मी इथे काढून घेते, कारण रांगोळी काढणं हे खूप शुभ मानलं जातं. सो मी पटकन इथे रांगोळी काढून घेते. आता देवाकडे पण जराशी अशी काढून घेते.
तर साडे अकरा ते दीडचा मुहूर्त होता, पण म्हटलं की तयारी मी आधी करून ठेवते, कारण मग अनिकेतचे पण कॉल चालू होते कंटिन्यू आणि मेन कॉल बारा वाजता सुरू होणार होता.
बाजूला हो ना.
तर मी म्हटलं सगळी तयारी मी आधी करून घेते. आणि माझ्या पॅटिओमधली ही फुलं मी नेहमी दाखवते तुम्हाला.
फुलं काढते आता नेहमीप्रमाणे माझ्याच पॅटिओमधली.
घरात काहीही असलं, कोणती माझ्याकडे ही नेहमी फुलं असतातच.
उभा पण.
तर आता माझी पूर्ण तयारी झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकताय, मी पाणीत घेतलेलं आहे, त्याच्यानंतर इथे हे निरांजन आहे, त्यानंतर आंबा घेतलेला आहे, फुलं घेतलेली आहेत, इथे आहे प्रसादासाठी गूळ आणि इथे आहे हळद पिंजर. आणि मला विडा काही मिळा विड्याची पानं मिळाली नाही म्हणून मी फक्त ही अशीच आपली सुपारी ठेवलेली आहे गणपती बाप्पाच्या नावाने. आणि मी बांगड्या ठेवायला विसरली, ती घेऊन येते. तर आता ह्या ठेवते तिथे दोन हिरव्या बांगड्या. इथे ते पूर्ण जो सेट असतो तो काही मिळत नाही, जे आहे त्याच्यामध्ये केलंय. आणि नारळ पण आहे, तो काही ह्या डिशमध्ये राहत नाहीये, ते मी दाखवते. आणि इथे हा अनिकेतने छान वड बनवलेला आहे. इथे मी ठेवलंय धूप, ही आहे घंटा. इथे बाप्पाच्या इथे नारळ ठेवलाय आणि इथे पाच फळं जी पाच फळं लागतात ना, तिथे पाच फळं मी इथे बाप देवाजवळ ठेवली आहे, कारण त्या पूर्ण ताटामध्ये राहत नव्हती. आता मी काढते अगरबत्ती. वाजलेत अकरा. माझं अकराचं टार्गेट होतं की पूर्ण तयारी झाली पाहिजे आणि साडे अकरा ते दीडचा मुहूर्त आहे, तर मग साडे अकरा वाजता मी पूजा करेन आणि त्याच्यानंतर आम्हाला भुवीच्या स्कूलला पण जायचं आहे, त्यामुळे सगळी घाई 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 चालू आहे, कारण तिचा लास्ट डे असल्यामुळे. तर आता अकरा वाजले आहेत, अर्ध्या तासात थोडे फोटोशूट वगैरे आटपून घेतो, कारण अनिकेतचं काम पण चालू आहे. सो चला मी आता खाली जाते फोटो काढायला. इथे आत्ता कुर्ता काढलाय बॅगमधून आणि रेडी झालेले आहेत. थ्री मिनिट्समध्ये रेडी झाले आहेत. आत्ता त्यांनी जाऊन कुर्ता काढलाय. तर आता साडे अकरा झाले आणि पावणे बारा होत आले. आमचे छान फोटो वगैरे काढून झाले घाईघाईत आणि आता पटकन आता वडाची पूजा करून घेते. आता मला ह्या साईडला यावं लागेल. तर आता देवाची पूजा करून झाली आहे आणि आता वडाची पूजा करते. तर आता सुरुवात करते वडाच्या पूजेला.
Vatpournima का बरं साजरी केली जाते हे आज मी थोडक्यात सांगते, पण ते माझ्या शब्दात. Vatpournima हा एक असा सण आहे जिथे पत्नी आपल्या पतीसाठी दीर्घायुष्याची प्रार्थना करते. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, कारण त्यामागे एक पौराणिक कथा आहे. सावित्रीने यमराजापासून आपल्या पतीचे प्राण परत मिळवले तिच्या निष्ठेमुळे, आणि म्हणून आजही स्त्रिया सावित्रीसारखा संकल्प घेऊन वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारतात. वड हे तीन देवांचे प्रतीक मानलं जातं, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. त्यामुळे त्याची पूजा म्हणजेच आपल्या नात्याचं रक्षण. आजचा दिवस केवळ पूजनाचा नाही, तर मनापासून एकमेकांच्या सोबतीसाठी प्रार्थना करण्याचा आहे. सो आता पूजा वगैरे करून लगेचच आम्ही निघालो भुवीच्या स्कूलला. त्यामुळे मला काही चेंज करायला वेळच नाही मिळाला, कारण त्यांचा जो टायमिंग होता तो होता साडेबारा ते सव्वा एक. त्याच्यामुळे त्या वेळात पॅरेंट्सला बोलवलं आहे. सो मी आता अशीच आली, जे जशी रेडी झालेली होती तशीच आली. थोडं ऑकवर्ड फील होतं असं यायला, पण ठीक आहे. अनिकेतने जरा पण घालून यायचं ना अनिकेत कुर्ता,
मला गरम होत होतं, मी काढलं.
मला जरा सपोर्ट मिळाला असता ना.
आज खूप आज जास्त वॉर्म आहे, बघितलं नाही टेम्परेचर जास्त आहे.
वॉर्म आहे मग आलं. मी आता पोहोचली आहे स्कूलमध्ये आणि ॲक्टिव्हिटीला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. इथे भुविका बघू शकताय, ते एन्जॉय करते आणि अनिकाही तिला जॉईन झाली. आणि आज आमच्या भुवीचा स्कूलचा लास्ट डे आहे आणि आज आमची भुवी फर्स्ट स्टँडर्डला गेली आहे. सो आता वाजलेत अडीच, म्हणजे तीन वाजलेत. आली मी घरी स्कूलमधून, त्याच्यानंतर पूर्ण घरातला पसारा आवरला. म्हणजे सकाळी जाते वेळी तयारी रेडी होते वेळी आपण कसं सगळं इकडे तिकडे टाकतो, तर ते सगळं आवरलं, हे सगळं साफ केलं. म्हणजे दे तुळस वड वगैरे नेऊन बाहेर ठेवला पॅटिओमध्ये आणि आणि अनिकाला भरवलं आणि आत्ता जराशी बसली आहे. भोवी आली नाही आहे अजून, तर भोवीला आता आणायला पुन्हा गेले आहेत अनिकेत. तिचा आज लास्ट डे आहे, सो तिला लगे आफ्टर स्कूलला पण जायचं होतं फ्रेंड्सला भेटण्यासाठी. सो ती यायला तयार नाही आमच्यासोबत, त्यामुळे ती गेली आफ्टर स्कूलला आणि आता अनिकेत पुन्हा गेले तिला आणायला. सो चला आता मी थोडा वेळ रेस्ट करते. सो अशा प्रकारे मी Vatpournima साजरी केली. माझा व्हिडिओ जो आहे आजचा कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan family in U S A ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.